भावांसाठी आईच्या गावात.
भावाचा प्रेम द्या.
तर
साबण लागा बेबी को.
मित्रांनो, स्वागत आहे Dhiraj Patil युट्यूब चॅनलला. आणि माझं पब्लिक
आम्ही चाललोय Goa ला.
मोबाईल चालला होता. हा,
धीरज, अठरा जणांपैकी फक्त पाच जण.
हाय.
पाच जण सिलेक्ट झाले आहेत. बाबा बाबा बाबा, अजून पण तुम्हाला संधी आहे. येता का? वापस एकदा विचारता, पाच मिनिटं थांबता, येता का नाही? सरी श्वास. चला, एवढा मोठा घरी ना बॅग एवढीच चालवले.
हे बघ,
भाऊ नाराज दिसतो जरा पब्लिक वर.
सहा पाचला फोटो काढला म्हणजे पंधरा मिनिटं मी
बस बस, अरे अख्खा दिस, अख्खी पाच सहा दिवस आपणच आहो ना बाबा.
बाबा
त्यांना वैताग गेल बघून बघून.
बाबा
चला मग आता गाडीत बसताव. विश्वास म्हणा करल बसव का.
ब ब कुठल्या चालली?
जर तू पण काय तरी
गाईज, माझी झोप झालेली अर्धी आणि आम्ही उठून
तरी पण बघता उठून बघला तरी मी इथं पनवेलला पण नाही पोहोचलो अजून, तर Goa ला
पनवेल.
कल सुबह पनवेल निकलना है.
कवा जाव?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर आता आम्ही मुंबईला आलाव. मुंबईलाच ना
नाही.
हा, नवी मुंबई.
मग? बरे इसत. तर आमची
हे बघा, ही बघा, काकी काकी गाडी चालवते आणि विश्वास आमचा
काकी गाडी चालवते आणि विश्वास दाखव, त्याला गाडी येणे जीव रे जीव.
याला गाडी येत नाही.
विश्वासनी कलत विश्वासनी कलच पाय टाकले.
मला
येते येते बाबा मला गाडी,
त्याला इथं धीरज एक्सिलेटर
एक
पण मी कुठं पण दाखवत नाही.
कुठे असतो?
नाही सिक्वेन्स काय मी का सगळा गेला मी विश्वास तुम्हाला मला हा.
आपल्या जोडीला दोन ड्रायव्हर आहेत, तीन शेठ आपण रुपेश शेठ, धीरज शेठ, नाही विश्वास शेठ मागे बसले. दोन ड्रायव्हर आहे बघ,
गाडीला विश्वास गेअर किती असतात?
गिरीश आणि मनोज, हे दोन ड्रायव्हर.
मला त्या ईश्वरला एवढाच विचारायचे सिक्वेन्स सांगतो असा का तो एक बी शिडी चौथी पावती कुठल्या साईडून असतो. बस
हे आपला आपल्या ठेवण्याला घेतलाय म्हणजे काट
विश्वास, तुझी तर इज्जत करायची मला. दुसरा सगळी इथं मोठी गँग आहे म्हणून मला कोणतीशी
फुटकार आता बसते डोंगर आले.
हे भारी होता रोड आलाय.
मस्कत नाही करत. आम्ही आता पोचलो खालापूरला. आम्ही अजून काय खाला नाही, खालापूरला पोचलो. तर लई गर्दी लागली, तर ट्रॅफिक लागलेली. खालापूर टोल नाक्यावर आम्ही आलो.
नदीला
मॅकडीला इथं बरचसा दुकान आहेत, तर बिनचपलीशा झाला. चला मग आता भूक लागले तर काहीतरी खातो.
ठाण्याला ठाण्याला हा गरिबांचे वडापाव, या इंग्रजींच इंग्लिश लोकांचं वडापाव दे.
विश्वास झाले मजाक मस्ती. वडापाव आता नाही खाता मी, मॅकडॉलला चालला. मनोजचा काय जीव चाललाय व्हिडिओ मध्ये.
चप्पल नाही लोकल.
काय ते काय घेऊन आलाय या?
वा,
काला दिसली
तुला बाई गाडी चालवते बाई, येऊ गाडी चालवत नाही.
बाया गाड्या बाया गाड्या चालवायला लागला बाया.
याला गाडीचं गेअर नाही माहित. ती जत्रा पडले. फक्त पालण्यांचीच कमी आहे, फक्त पालणीच नाही.
वर्षा दाखव ना.
खांद्या उभा राहतो का?
बदलापूर स्टेशनला पण एवढी गर्दी नसते.
इथं मीच गरीब आहो, बिना चपलीचा आहो.
मी केएफसी चा बर्गर खाणार आहे, तुम्ही काय खाणार आहे?
मी व्हेज खाणार आहे, विषय संपला.
तर एकच याच्यात वडापाव का वडापाव तू
इथं
मी पहिले इथं जातो ना, विचारतो कंचा कढई बोलू शाकाहारी का
काय सांगतो, इथं तेल एकच वापरला जातो, तर त्याच्यासाठी तू वडापाव खाते, बर्गर वगैरे प्रभू इकडे काही भेटणार नाही तुझ्या लायकीचा.
प्रभू तुम्ही इथे काय खाऊ नका.
नाही.
अरे कोबीत दिले नुसते.
चला मग घेतो जरा, खातो. माझा आलाय व्हेज. हात नका लावू. गिरीश सर, गिरीश सर आपले आलेले आहेत ऑर्डर घेऊन.
भाई स्पेशल लोकांचा स्पेशल डिश.
चलो फिर झालेला नाश्ता आमचा.
आता कुछ
खाल्लं इंग्लिश वडापाव.
इंग्लिश इंग्लिश बघू शकता मला कसं दरवाजे बिरवाजे उचकतात गाईज.
हाय.
चला मग आता निघतो. खरी मजा तर हीच आहे टेम्पो मध्ये. टेम्पो मध्ये जाण्याची मजा जी अलगच आहे रे, काय पण बोल. तर आता आम्ही थांबलेलो आहे जरा सीएनजी टाकायला ना. मस्त जरा उसाचा रस प्याचा होता, बघू पेतो का नाही, कारण की त्यांनी हा पेतो, कारण की त्यांनी इम्मल खाल्ली ना, त्या हात बीत लागले ना.
आता वाजता त्याला
हा हात धावायला सांगितलं की त्याला.
तुमचंच आहे का?
थांब माझ्या आरशीच्या याच्या दोन तीन रॅमटावा काय आहे त्या खर्च करून टाकतो तुमचा.
हा घाल घाल, थांब थांब, त्या पोराला तिकडे की बारीक पोरा बिरा.
नको बाबा नको.
माझ्याकडे नाही, माझ्याकडे मी उपट घालतो. याच्या घे, मी दाखवतो आता तुला. ये
अशी बघायला तुझं म्हणा.
पाया घाल पाया.
घे घे पाणी घे रे विश्वास, पाणी घे ना
जा पुढे जा बाबा, समोरचा गडी आहेस ना, जा.
कुठली लोका बगली नाही का येता तुम्ही उठल्या सुटल्या मागायला.
साहेब.
चल काय नको, पैसे बिशे काय नाही आमच्याकडं.
पाण्याची बिस बिसलरी घ्या ना साहेब, बिसलरी घ्या ना साहेब. दहा रुपये दहा रुपये.
मनोज तो बघ विश्वास खिडकीतून बाहेर निघालाय रे, तो बघ तो बघ विश्वास.
हा कुठं रे?
मग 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 ह्यो कोण आहे?
काकांना कालच शिवराय लॉन्स मध्ये अटक केलाय बोलू. तो बाबा घरात विनंती करतो आज पैसे घेऊन या बोलू.
आता आम्ही घेतल्यात घेत घेतल्यात जांभला.
त्या नलीवाल्याला आवाज दे जरा.
टोल नाका जरा ट्रॅफिक आहे थोडी.
बाबा कब केवढं मोठं आहे.
ए गिरिराज
धीरज घे, माग घे.
हा घ्या घ्या. तर आता खातो जांभला मस्त.
विश्वास सर घ्या.
चार घेते तिकडं तिकडं.
Hours later.
उचलू का?
नाही नाही तिथं बॅनर लावलाय ना.
लक्ष्मी भांडणं झाल्यात,
देवींची भांडण.
बोलाबोली झाले, मारामारीची अपेक्षा करतो.
इथं कसला दुकान लावलाय, माझी जागा होती, मी मारीन असा. हा
सापडला गेल ते काय
अशी बोलतात का रुपये होते.
हा.
टाकू ना इकडं.
तर मित्रांनो आम्ही Mahalakshmi ला पोचलेलो आहोत. तर इथं असं ऐकायला भेटलाय का शॉर्टवर जाऊन नाही देत आतमध्ये. तर लई म्हणजे बेकार वाटतो, कारण की मी फुल कपडात नाही आणला, अख्खे चड्ड्याच आणल्यात बारीक बारीक. तर मोठा लपडा झालेला आता. बघू आता विश्वास गेलाय मोठी चड्डी आणायला त्याची. बघू आता काय आहे तर आतमध्ये गेल्यावर समजेल आकलला आता कोणी.
आज का तो Kolhapur चपलीचा
तर आज तो Kolhapur इथं ती चप्पल वाजते बिसते ती टरटो हा कुरकुर वाजते ती चप्पल इथंच भेटते.
ती वाजते, ती कुरकुर वाजते ती. मग मला ते घ्या, ते घ्यायची आहे नक्कीच.
हा शंभर टक्के घ्याव ना.
हा तुला पण एक घेऊन देईन.
सध्या आपण टॅटू. हा चालेल, धन्यवाद हा. धन्यवाद. कोणला?
त्या.
तर आम्ही दोघं वाट बघताव, यांना आत कुरं पाठवलेले, याही चड्ड्या घातल्या, यांना हाकलला तर आम्ही मागत थांबताव.
त्यांना घुसवला तर आम्ही मागच्या माग. कशी आयडिया आपली?
एक नंबर. चला मग दर्शन बिर्शन झालेले आता ओके मध्ये. ना आता मस्त एक ग्रुप आमचा फोटो काढतो, म्हणजे इथे आलतो आम्ही दाखवायला.
ना मला त्या फुल पण देऊन मारला, याला दर्शन घेतो ना.
फुल ना जरा रिक्स पण घेतलेली, जरा मोबाईल बिबाईल आपटला असता तुमच्यासाठी फक्त का बाकी काही नाही. बोल ना.
गेम डायलॉग कैसे कैसे की शादी हो रही है और ये देखो इसकी नहीं हो रही.
ये फोटोला थांब ना, या काकाचा फोटो काढू दे.
मनोज मनोज पन्नास रुपये कॉपी, पन्नास रुपये कॉपी, पन्नास रुपये कॉपी. मला जॉब भेटलेले फोटोचा. चला
त्यांना आता आपला काढून सांग.
आता आमचं तुम्ही करा पिठान भेट.
फोटो काढायला बी लागलाय आलो.
इथं मनोजला जलवते ती लोक का काही समजत नाही, येऊन नुसते जोरपत दिसतात, जोरपत दिसतात, जोरपत दिसतात. मनोज कसं वाटतं तुला? इथं ड्रेस बीस आहेत, तर कोणाला पाहिजे असेल, कुठला कलर विलर आवडला असेल पटापट कमेंट करा. दीडशे रुपये, जास्ती महाग नाही, स्वस्त आहेत. अडीचशे रुपयावाला पण आहेत, पाहिजे तो घेऊ आपण आणू. काकाने एक साईडचा दरवाजा लावून टाकल्यान.
पुरा ना.
आम्ही पाच जणांमध्ये जाऊ.
जा ना मागे.
टमटम घेऊन
बालूची रिक्षा.
बाळूची रिक्षाची फिलिंग भेटत आहे आम्हाला Kolhapur मध्ये.
Kolhapur मध्ये.
अहो चला आता रिक्षातले आलो आम्ही, रिक्षातले झाले सुटका.
खुशच.
वाव, काय बिल्डिंग आहे, खूप सुंदर.
किती मला येईल?
बालकन्या इकडे तिकडे सरकवते आता खाली वाटतंय.
हा ते
मला वाटतं मिस्त्रीची काहीतरी चूक झाली.
डॉक्टर स्ट्रेंजचा पिक्चर आहे तो.
Six and a half hours later.
Finally Goa त पोचलो बाबा. आता बॅगा उतरवले,
फायनली Goa त आपलं पाय लागलेले आहेत.
प्रभूंचं पाय Goa त लागलेले.
रुपेश माले आणि Dhiraj Patil फक्त पहिल्यांदा आलाय, बाकी हे येऊन गेलेले आहेत. तर बॅगी वेगी आता जरा घेतो काढून. मनोज, प्रत्येकाने प्रत्येकाची घ्या बॅग, कोणाला त्रास नको नाही का मनोज भाऊ?
कोणची आहे रे ही भंगार? हे विश्वास घे ना तुझी इथल्या बॅग.
चला मग आता आम्ही आता Room मध्ये जातो, फ्रेश वगैरे होतोच, पूर्ण बॅगी उतरवतो.
कोणता आहे लाल बावटा या? हा
हॅलो,
इकडे बघ, इकडे रुपेश माली, इकडे बघ, आमच्या इकडे कॅमेरा बघ,
हाय.
चला मग बॅगी वेगी झाल्यात उतरून, बॅगी वेगी झाल्या ना उतरून.
खर्च करायला लागतो असं थोडा.
चलो बे Room में आ गए मनोज भाई. आता आपला रूमची पडताली करत आहे. चल काही पण काय दाखवत धीरज. हा किचन आहे, हा फ्रीज आहे, हा दुसरा Room आहे.
हे इधर आ रे.
चला मग बॅगी बिगी ठेवतो.
ही जिरत आपल्या दोघांना
हा ही आपली दोघांची. चला मग आता मोबाईलची बॅटरी पण लय उतारले, तर चार्जिंगला लावताव आणि जेवायला जाणार आहोत. जेवलेलं नाही अजून, तर जेवतो, बघू पॉसिबल झालं तर दाखीन ते आपण ना. मग झोपन गपच्या गप गप झोपणार आहो ना. उद्या बाकी सगळा उद्या भेटेल तुम्हाला बघायला. चला मग जेवायला. इंतजार खत्म हो चुका है अपना. अपना व्हेज आयटम आ गए. हे हैदराबादी बिर्याणी खातात मनोज सर.
चावल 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 चावल
अरे आधी
स्माईल स्माईल तर बघा.
चावल चावल.
ही शॉटिंग कर आधी.
हे माझा घेऊ शकतात पण मी नाही त्यांचा घेऊ शकत. चला मग आता मस्त जेवतो. आई सगळ्या घेतलेली बिर्याणी. विश्वास, बिर्याणी कशी आहे?
एक नंबर, जगात भारी, जगात भारी.
एक एक नंबर तिखट म्हणजे एवढी पाटली नाही यांची खाताना का लास्टला पाणी बॉटल थम्सअप द्या थम्सअप.
टाकून दिले, टाकून दिले, टाकून दिले.
लास्टला होता धीरज आहे का ग्रेव्ही तुझ्याकडं? झुकना पडेगा वेज के आगे, सबको झुकना पडेगा मेरा भाई, झुकना. तुला ग्रेव्ही पाहिजे का नाही? पाहिजे का नाही? हा पाहिजे का नाही? हा अड्डे झुकती है, झुकाने वाला चाहिए.
असे येऊ बाबा ना.
सब वेज खाएंगे, वेज खिलाने वाला चाहिए.
लेकिन प्युअर वेज खाना चाहिए.
हाय गाईज, तर आपण आता Goa मध्ये पोहोचलेलोच आहे. तर चांगलासा विला पण घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता आता या विल्यामध्ये. आणि तसंच आपण उद्या स्विमिंग पूलवर Enjoy करणारच आहोत. तर आपण उद्या भेटू. Good night, take care and safe dream.
Tomorrow.
मित्रांनो, इथं थांब ना, थांब ना, थांब ना जरा.
अडीच हजारचं तिकीट फक्त लेडीजला
एक मिनिट, एक मिनिट.
नाही नाही नाही,
आमची झालेली सकाळ, आम्ही सगळे
नाही, अडीच हजारचा विषय पाच.
साडेतीन हजार.
हा.
पहिले इथं विषय तर समजून दे माणसांना.
विषय विषय काय विषय विषय
तर थांब रे, इथं सकाळ झालेली आहे ना, आम्ही सगळी उठला आहोत. तर इथं इथं यांची चालले म्हणजे भांडण चालले.
आणि कपडे घालून
प्लेनचा तिकीट किती, तर अडीच हजाराचा तिकीट भाऊचं म्हणणं आहे, यांचं ते आहे अर्जंट मध्ये आठ.
नाही, थांब मी सांगतो.
हा,
रुपया बोलतो अडीच हजारचं तिकीट साडेतीन हजारला भेटेल इमर्जन्सी, आणि मी सांगतो साडेतीन हजारला नाही, त्याच्यापेक्षा
एमर्जन्सी ना तुझं म्हणणं आहे जास्ती.
नाही, पाच हजार, पाच हजार विषय पलटवू नको.
जास्त भेटेल. पाच हजार, हा, पाच हजार, पाच हजार.
हा, पाच हजार, हा पाच हजार.
मग आता लाईव्ह बघू, लाईव्ह लाईव्ह
लाईव्ह डायरेक्ट आपण आता बघू.
फ्लाईट.
सगळे आहेत नाही नाही पैसे
हा मग जा विश्वास, तू आता मला शिकवू नको.
Goa टू मुंबई
हा, Goa airport to Mumbai
Mumbai.
खराचा खोटा आम्हाला भेटू काहीतरी मोठा.
खऱ्याचा कोटा केलाय खरा सतबारा.
one order. आजची तारीख ना सतरा,
गाईज,
इमिजिएटली.
आणि बघून ठेवला असेल गाईज.
पंधरा हजार, तेरा हजार, चौदा हजार.
नाही,
आज पार्टी भेटेल.
पार्टी कशी काय? पाच हजारचा विषय झालाय.
पाच
विश्वास आता पलाचा नाही
नाही,
पल
का? पाच नाही,
पाच हजार, पाच हजार.
प्लस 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 पल
अरे पाच नाही विश्वास, झोपता
चला.
पल रुपया हो. हा अवकात अवकात दाखवतो का आता?
पार्टी आज. हे बघ, हे बघ, पलालं, हे पलालं.
इथं व्हिडिओ चालू आहे. अरे अख्ख्या लोकांना समजल, अख्ख्यांना समजल.
एक गद्दार आहे, एक गद्दार, गद्दार.
गद्दार गद्दार तुझीत, कारण की सगळी गेल्यात म्हणून एकट्याने गपच्या गप घेतलाय करीत. आता मी यांना जरा मदत करीत आहे. चिकनचा जरा मसाला बनवायचे.
या चिकन खायला मस्त गरम गरम.
तुम्हाला येत आहे आता अख्खा चिकनचा भस्म होईल. तर आता आम्ही चिकन ह्या घरीत घेतलाय, यांना काही जमत नाही तर मीच घेतलाय करीत. आता देतो कसा तरी तुका लावून यांना. तर आता बाकीचं मटेरियल आहे, लसूणची पेस्ट आहे सगळा या आला लसूण आता घेतला आपण. लसूणची पेस्ट, आलाची पेस्ट टाकीत. तर मित्रांनो आता आपण घेतलेलं कॉर्नफ्लॉवर. कारण विषय असा झाला आहे का अंडी काय आलेलीच नाही अजून. इथं कालवाला पण माणूस नाही, पण बोलतो काय मी काय हात घालीत नाही.
अंडी गेली पाण्यात.
तर आता कॉर्नफ्लॉवर टाकतो मी. काय झालं त्यातले चमचा घाले घेतलेले कांदे.
अं, आता चार दिवसानंतर. हो, मनोज पण आहे आमच्या तिला.
तर मित्रांनो अंडी बिंडी आलेली आहेत भाई, चिकनचा मटेरियल पण बनलेले. मनोज भाऊ कसा घरी कसा अजून बायको करायला लागेल का मग? ही ही अंडी काय अशी
घे करतो घे. यांचं पोलो काढू घे.
ए, बोल नको, दे बोल.
का आता उठल्या ती जस्ट.
शेताची उकरीत घेतल्यात. बाकी हे आपला ब्रँड आहे दोनों का, बाकी यांचे बघते.
हे आपला ब्रँड आहे.
आता थंडी आहे तर काढून ठेव नंतर.
तर मनोज भाऊनी घेतले मॅगी
लोकांना बरं वाटत.
मॅगी,
बनवीत, पण ही व्हेज मॅगी नसून तो बोलतो अंडा बनवणार आहे.
अंडा मॅगी, अंडा मॅगी ओरिजिनल प्युअर चायनीज होणार तो, नूडल्स होणार.
मग धीरज तुझा बोलतो काही हा काय म्हणजे आता उकरून तू सुकवणार पण आहेस का त्याला?
हा, येस ब्रो.
हा, मग त्याला कॉर्नफ्लॉवर बिनफ्लॉवर लावणार आहेस का?
नाही नाही नाही, तसं काही नाही.
म्हणजे सस्त्यावाली बनवणार आहे म्हणजे.
मिरच्या आणल्या ना का तुम्ही?
मिरची.
तर मित्रांनो आता आम्ही आंघोळ पण नाही धवलेली, मी नाही धवली, बाकी सगळ्याही धवले आंघोळ, मीच धवलेली नाही ना. मी एवढा घाणेरडा माणूस आहो का तसाच बिलागला होता. हे टाइमपास स्टार्टर आहे, व्हेज आहे म्हणून. विशू भाऊ पण आहे आपल्या जोडीला, विशू भाऊ पण रेडबुल पिणार आहे, त्याला दाखवू शकत नाही, तो उघडा आहे जरा. काहीच आता मी बनवीत आहे सिंगल पलटी विथ
रेडबुल
जराशे होतो ते
कढी मसाला आणायचा विचारलो म्हणून.
रेडबुल सिंगल पलटी.
लाल मसाला कलर गेला
लहान तिथल्या किचन मध्ये जिलेबी कलर.
रेडबुलची टेस्ट येणार मनोज भाऊ आता सिंगल पलटीला आपल्या.
त्याजवळ आणायला पाहिजे होता.
ऑनलाईन ऑर्डर मागवलेली व्हेज. हाँ
हा,
चलो फिर ऑर्डर लिया है हमने पूरा. अभी माझा अख्खा व्हेज आहे, यांचा अख्खा तिकडे नॉनव्हेज काम आहे.
धीरजचा व्हेज.
तर माझी ऑर्डर घेतलेली आहे, आता माझी सोय झालेली आहे, आता बेफिकीर.
स्विमिंग पूल दाखव आपलं.
स्विमिंग पूल पण आहे, भेटेल तुम्हाला बघायला. आता सध्या आम्ही बाहेर निघलोच नाही अजून. लांबला जा, लांब जा, लांब जा.
आलाय बघा.
आपला व्हेज आहे, यांना जवळ पण नाही घ्यायचा.
ए, तुम्ही अंडा आमलेट पलटी किती मारलो?
दोनच मारलं.
ते बघ.
काय आणलाय? लय मनापासून, लय मनापासून म्हणजे मी खाणार पण नाही, लय मनापासून बनवलाय बाई.
मॅगी आहे पण त्याच्यात अंडा मिक्स आहे.
चला मित्रांनो आता घेतलाय मी पहिले पहिले म्हणजे सेफ्टी घेतले आणि चिकन घेतलं झालं तलीत.
यांच्यासाठी ते आपण खास भावांसाठी, भावाचा प्रेम द्या.
यांना काय भावांसाठी आईच्या गावात तर धन्यवाद. यो प्रेम असाच राहू दे, या फक्त चिकन तलापुरती नाही राहा, तसं त्याचा प्रेम आहे कायमस्वरूपी, दुसऱ्यांचा आहे तसा, फक्त चिकन तलापुरती चांगला बोलणारी. चला मग घेतो जरा, सोडतो वाडा, वर्ष सोडायला लागतो. हा
किती पाच सहा दिवसाचं?
तर मित्रांनो आता आम्ही सगळा नाश्ता पाणी आमचा करून झालाय ना आलाव. पण इथं असा विषय आहे का या जीनच्या चड्ड्या घालून देत नाही. तर आता आम्ही आमच्या चड्ड्या अशा मापून आणल्यात, तर कसं कॉम्बो पॅक आणलेलं तर वाला करू शकत नाही त्या. तर आता यांच्या चड्ड्या घेतल्या तिकडे या दीडशे रुपयाला एक चड्डी घेतली आई, यो म्हणत नाही चड्डी.
मला देवा चड्डी घेतली विराज.
तर आता ही चड्डी मी करतो चेंज आणि जातो आतमध्ये.
मी आला काय?
गिरीश जाधव लेटलेले.
जाऊ बाहेर निघ.
तूच तूच ना तो प्लॅन कॅन्सल करीत होता, तूच ना.
काल्या सागर, काल्या सागर.
सागर आलो बघ.
आलो ना.
सागर, सागर बरा आहेस का?
अरे म्हणत तर मी फोटो काढलंय, काहीच दिसत नाही या. तर बोलतो डिलेट मार. अरे बोलतो पॉट किती येतो. अरे पॉट तुझा आहे म्हणत तर काय दिसणार नाही मग काय.
ते ब्लॉग मध्ये टाकला असतं, ब्लॉग डिलीट करायला लागेल.
ला ला हो डिलेट मारायला लागेल शंभर टक्के.
ब्लॉग मध्ये टाक.
तो ए, दुर्गेश नाहीला बोलायला लागेल इथलं गपलं इथलं केस करायला. मागचं मागचं
गाई बघू शकता, आता तीनशे रुपयाची चिठ्ठी घेतली.
तीनशे नाही इसवा, दीडशे दीडशेचे दोन आहेत.
कारले ऍक्शन घ्यावी.
कार ना ही या काय मासा ही, यो मंगरुल आहे, यो मंगरुल आहे, मंगरुल.
हबीबी
Come to Goa.
Come to Goa.
हा घे, चल घे स्टार्ट.
ए तू बाजूला
उचलत नाही.
तर मित्रांनो आता यांची जरा मी झुंज लावले, शर्यत लावले, कोण जिंकल काय आहे विषय. तर अं, बघू आता. तर आता आपले आपले बैल तयार आहेत, सोन्या मोन्या गोन्या अं, मोन काय एक्स वाय झेड.
ये ऋत्या, या बाजूला ये तू, या बाजूला ये.
धीरज, पण तू नाही सांगला तो विनर.
हा शंभर टक्के तुला. या बघ यो पायटा आपला जवळ आहे, यो लांब आहे. तर बुट्टा तुमच्यात कोण आहे म्हणत नाही. हा हा लांब आली या गाणी. तर आता तुम्ही सगळी सगळी खुश दिसत्यात, पण अंपर डिसिजन अंतिम डिसिजन. मिनी पण नीट बघलेलं नाही व्हिडिओ बघ. मला मला रुपया विनर वाटतो, मला रुपया विनर वाटतो मला. हा कोण मी कोणला शिकवायला तयार आहे, मला काय पैसे विषय केले पण नाही रिझन नाही.
Paneer biryani, paneer biryani.
हा Body massage, ही पनीर बिर्याणी,
मॅगडीला खाशील ते.
हे चार ब्रिजर. हा बॉडी मसाज चालेल चला. को सांगला कोणला जिंकवला तरी बा- तुम्ही चौघे चौघे पण विनर.
Thank you, thank you, thank you Dhiraj.
बेबी
मैं दुर्गेश नाही, साबुन वाबुन लगा कर.
मैं भी साबुन लगा रहा हूँ बेबी को.
कॅमेऱ्याच्या तिथं पाणी.
मी पण साबण लावतो.
आणि बोलावा नाही बोलवा नाही बोलवा नाही बोलवा रुपयाच्या दारा.
ये इथं म्हणजे सोन्याचा वस्त्र रुपया तिकडे आहे. कुठे गेला रुपया?
रुपयाच्या दारा दाखव तुला.
चल मनोजनी, मनोज मनोज हाय गाईज.
रुपया रुपयाचा दारा रुपया. तर फायनली आपण आज खूप आनंद घेतो इथे ना.
गाईजला काय बोलायचे का तुला? इ- इथं मस्त आम्ही आता रिलॅक्स.
अजून आमचा आनंद संध्याकाळी आम्ही तो दुसऱ्या ब्लॉक मध्ये टाकणार आहे.
बाबा बाबा तो आता नाही भेटणार तुम्हाला, पुढच्या ब्लॉग मध्ये भेटेल बघायला.
आम्ही संध्याकाळी टाकणार आहे पुढच्या ब्लॉक. हा ब्लॉग आम्ही स्विमिंग पूल मध्ये एंड करणार आहे ना.
तुम्ही आज हा एंड करणार आहोत.
ये सोन्याच्या दारा रुपयाच्या वस्तारा असं काहीतरी गाणं आहे तो.
तुम्हाला सांगितलं घातलाय एक तर ता- आता मी काय बोलतो, हा तो मेन मुद्दा आहे यो आहे.
बस सगळ्यात मेन मुद्दा आहे.
काय मुद्दा आहे?
काय मुद्दा आहे माहिती आहे का धीरज? आपली लागली होती आतमत पै, बरोबर?
हम्म शंभर टक्के
त्या Goa चा फ्लाईटचा तिकीट.
शंभर गोव्याचा फ्लाईटचा तिकीट किती तर रुपया बोलतो अडीच हजार रुपये.
शंभर. हा
त्याला वाटला इथल्या दादरला जायचे अडीच दिवसा फर्स्ट क्लास मध्ये खडवलीच्या
कडवलीशा.
ए देवा कुठे
आपल्याला मुंबईला.
देवा.
हा
तो तो अडीच हजारांचा लास्टला हजार रुपये इमर्जन्सी एक्स्ट्रा.
हा
आपली पैसे लागली पाच हजार प्लस.
हा
तर इथं पंधरा हजार तिकीट होता. तर त्या अशा तऱ्हेने तो हरलेले.
हरलेले
आणि ह्यो जाग्यावर पलटी मारतो.
आता पार्टी द्यायला मागं फिरतो.
ना टोन लपीत आहे तिकडे.
ठीक आहे, पाच हजार
अरे एवढा गोऱ्याच्या माग पण काला रूप आहे याचा.
हा या बरोबर ओळखला तुम्ही.
वाईट भेटेल ती पण बंद होईल.
हा? हा?
काय
काय नाही काय नाही धीरज हारलेले.
पाच हजार धीरज.
आरलेले
पार्टी देतो का नाही ते विचार.
चला बिजरचा अख्खा बिअरचा बॉक्स पाकायला तयार आहे.
मी का
त्याच्या आईला किती खर्च होऊन दे
आता बिगर जो माणूस कोणी हा, एक नंबर एक नंबर.
इथं इथं बिअर पिणारा कोणच नाही म्हणून यो मला बोलतो तू वहीच का, आता मी वहीच नाही खाऊ शकत, तर मला बोलतो तुला
तुझ्यासाठी. शाकाहारी पनीर एक किलो, पनीर एक किलो, पनीर एक
हा
पनीर मग याना तसा कबूल कर ना काहीतरी.
किलो.
दादा ज्या हरल्या
वाईन प्यायला वाईन, बिअर प्यायला बिअर.
हा नाही नाही
बियर नाही पेत आम्ही.
महाबळेश्वरला.
महाबळेश्वरला काय आहे ते करून टाका, पेमेंट करून
इथली Goa ची पार्टी
पण
टाका तुम्ही सगळं.
महाबळेश्वर.
धीरज मी काय बोलतो, हे हरलेले आहेत, हे आमचं ऐकायला पाहिजे, काय यांना पाहिजे ते.
तुम्ही आम्ही तुम्ही सांगाल त्या कसा काय आम्ही घ्याव,
शंभर हा
हा ते
आम्ही सांगाल त्या द्यायला पाहिजे.
आम्ही सांगू त्या, आम्ही सांग, आम्ही टॉस जिंकलो, आम्ही बॅटिंग
हरलेले आहेत नाही, आमच्या हुकुमशाही करतात आम्ही.
हा
घ्या का बॉलिंग तर आमच्या वे.
ते आमचा डिसिजन आहे.
हा
तुम्ही फक्त आमचे गुलाम आहे.
चला बघूया पार्टी देतो का नाही, महाबळेश्वरच्या ब्लॉग मध्ये भेटेल तुम्हाला बघायला.
बेटा अख्खा बिजरचा बॉक्स दिला.
हा मनाने
चला त्या
चालेल आता
हो थांबा कॅमेऱ्यावर
पन्नास
काय विषय बोला.
महाबळेश्वरला बिदरचा बॉक्स द्यायला मी आता
यांचे मंडळाकडून
दादा इकडे इकडे माग जा माग जा.
तयार आहे. चला मान्य आहे, बिदरचा बॉक्स द्यायला मी आता तयार आहे.
महाबळेश्वरला महाबळेश्वरला
फक्त प्याची तयारी ठेवा.
चालेल
शंभर टक्के.
महाबळेश्वरला.
नाही त्या माझा प्रश्न तो कुठे द्यायचा तो?
संध्याकाळी कार्यक्रम होऊन जाणार.
हा चालेल ना, असं काय नाही.
हा
मग तुला पहिलं यांना पे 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 करून देशील ना, मग देशील.
नाही, असा विषय नाही.
नाही आता पण आणतो
त्या पिल्ल्या तरी अंगावर आमच्या घेतील.
बस ठीक आहे चालेल, संध्याकाळचे होऊन जाऊ दे.
चालेल चला, कबूल झालेलं आहे रुपेश माली.
नाही, मंडळाकडून रुपेश माले यांचे
मग
असं
टाळ्या टाळ्या.
पालखी काढली थांब पुन्हा मागे.
ये
ओ ओ, रुपेश माली.
फायनली रुपेश मालीनी ही हार मंजूर केलेली आहे आणि मनोज कडू, विश्वास जाधव आणि गिरीश जाधव यांनी त्यांना हार मंजूर करायला
अशा तऱ्हेने आपण जिंकलो आहोत.
ये हा
लावली. हा, यो सगळ्यात मोठा पॉईंट आहे.
शंभर टक्के.
हा
तर मित्रांनो, आजची ही मजा आम्ही इथेच थांबवतो. तर इथेच थांबवतो म्हणजे याचा अर्थ आम्ही घरी नाही चाललो, अजून खूप काही बाकी आहे दाखवायचा.
हा
तर हा आजचा ब्लॉग इथे दीड दिवसावर बागा बीचवर, Baga Beach आहे,
नाही, Baga बीचची धमाल
येस येस बघा बच्ची तुम्हाला
बागा बीचची धमाल बघायला विसरू नका तुम्ही आता. तर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटेल आपल्याला
पुढच्या ब्लॉक मध्ये
part two.
बघायला पार्ट टू मध्ये. तर आता सहा दिवस आहे, तर पार्ट सहा पण येऊ शकतात. तर आजचा इथे संपवतो, एंड करतो. तुम्हाला काय बोलायचं आहे का?
Bye bye.
हबीबी come to Goa.
हबीबी Come to Goa.
मोये मोये बोलायचे बोलायचे.
नाही, आम्हाला बोलायचं आहे, बोलायचं आहे. सागर देखा, हम Goa में है, कैसा लगा?
आणि आधुनिक ग्रुप वाले सोला ग्रुप.
कैसा लगा?
तुम्हें क्या लगा तुम नहीं आएंगे तो हम नहीं आएंगे? गलत. जब तक मजा यार कॅमेरा डाग पडला, जब तक मजा तू नसला असला काहीच फरक पडत नाही आम्हाला. आम्ही बघ खुश, आम्ही खुश आहो, खुश.
तू केस किती मुले.